बऱ्याचदा काय होतं, कितीही मोजून मापून स्वयंपाक केला तरी 3-2 चपात्या आपल्याकडून शिळ्या राहतात म्हणजे राहतातच. आणि दररोज नेमकं ह्या शिळ्या चपात्याचं करावं तरी काय, दररोज दररोज ती शिळी चपाती खावाशी वाटत नाही. पण आजची ही रेसिपी जर तुम्ही पाहिली ना तर तुम्ही आवर्जून चपात्यात एक्स्ट्रा करून शिळी चपाती ठेवणार म्हणजे ठेवणार. आज मी तुमच्यासोबत मस्त चपातीपासून भाकरवडीची रेसिपी शेअर करणार आहे. खायला एक नंबर लागते, बनवायला अगदी सोपे आहे आणि मस्त कुरकुरीत बनवून तयार होते. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजची रेसिपी सुरू करूया. चला तर मग रेसिपी बनवायला सुरू करूया. तर इथं मी 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पिठात थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेतली. सोबतच पोहे खायचा 1 चमचा अद्रक लसणाची ठेचलेली पेस्ट घालून घेतली. सोबतच इथं आता आपण थोडेसे मसाले घालून घेणार आहोत, ज्याच्यामध्ये मी थोडीशी जिरा पावडर घालून घेतली. सोबतच इथं अर्धा चमचा हातावर क्रश करून ओवा घालून घेतला. सोबतच इथं थोडेसे पावडर मसाले घालायचे, ज्याच्यामध्ये थोडीशी काळ्या मिऱ्याची पावडर घालून घेतली. सोबत मी इथं थोडीशी हळद पावडर घालून घेतली. सोबत इथं चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि बाकी चाट मसाला वगैरे जर तुम्हाला घालायचा असला तर तुम्ही घालून घेऊ शकता. आणि थोडंसं मी इथं पाणी घालून छान पीठ मिक्स करून घेतलं. तर पीठ आपल्याला एकदम पातळसरही नाही आणि एकदम जाडसरही नाही, मध्यम असं पीठ आपल्याला इथं बनवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आपलं पीठ तयार झालेलं आहे. मीठ वगैरे चेक करून घ्यायचं आणि कमी मीठ वाटलं तर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, कारण मीठ वगैरे छान परफेक्ट बसलं तर वड्या खायला खूप टेस्टी लागतात. तर आता मी इथं घेतलेली आहे चपाती. तर इथं सकाळची चपाती आहे, संध्याकाळच्या 4च्या वेळेला मी हा नाश्ता बनवत आहे. मुलं शाळेतून आलं की त्यांना काहीतरी चटपटीत खायला लागतं, तर मग मी इथं आज बनवत होते चपात्यांच्या भाकरवड्या. बऱ्याच वेळेस ही रेसिपी मी ट्राय केलेली आहे, खूप भारी लागते, मस्त बनवून तयार होते. तर म्हणलं चला आज नेमकं करावं तरी काय, तर म्हणून मी चपात्या दिसल्या म्हणून म्हणलं चला चपात्याचंच काहीतरी करते. आपल्या घरी तर आपण नेहमीच ही रेसिपी ट्राय करतो, पण आज तुमच्यासोबत ही शेअर करावी की आमच्या घरी शिळ्या चपात्याची या पद्धतीनेही आम्ही रेसिपी बनवतो. बऱ्याच शिळ्या चपात्याच्या मी चॅनलवर रेसिपी टाकून दिलेल्या आहेत, तुम्ही त्याही पाहून घेऊ शकता.
तर इथं चपातीला सगळीकडून मी टोमॅटो केचप लावून घेतलेला आहे. आणि आता आपण जे पिठाचं बॅटर तयार करून घेतलेलं होतं ते बॅटर इथं चपातीवर लावून घेणार आहोत. छान जसं चिंपुरीच्या पानाला आपण पीठ लावून घेतो त्या पद्धतीने इथं हे बॅटर आपल्याला म्हणजेच आपण तयार केलेलं पीठ चपातीला लावून घ्यायचं आहे. तर सगळ्या बाजूनी छान असं चपातीला मी इथं हाताने व्यवस्थित पीठ लावून घेतलेलं आहे. खूप जास्तही नाही, खूप कमीही नाही, या पद्धतीने छान चपातीवर लेप देऊन घ्यायचा. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथं मी हे पीठ लावून घेतलेलं आहे. पीठ लावून झालं की लगेचच चपातीचा आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. तर इथं पीठ लावून झाल्यानंतर लगेचच मी इथं चपातीचा रोल तयार करून घेतला. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी इथं रोल बनवून घेतलेला आहे. आता बाकीच्या उर्वरित चपात्याला देखील याच पद्धतीने पीठ लावून याच पद्धतीने चपातीचे रोल तयार करून घेणार आहे. तयार केलेले रोल जी स्टीम करायची आपली स्टीम द्यायची चाळणी असते ना, तिला तेल लावून चाळणीवर रोल ठेवून घ्यायचे. जोपर्यंत रोल करत होते तोपर्यंत कढाईत पूर्ण पाणी उकळायला ठेवलं होतं. पाण्याला चांगली खळखळ उकळी येऊन द्यायची. नंतर रोल स्टीम करायला मांडायचे. गॅस एकदम लो टू मिडियम ठेवायचा आणि छान 10 मिनटं वाफ देऊन घ्यायची. 10 मिनटानंतर रोल इथं चेक करून घ्यायचे. व्यवस्थित मस्त छान मऊसूद असे रोल शिजून तयार होतात. तर इथं तुम्ही पाहू शकता मस्त कडक असे आपले रोल तयार झालेले आहेत, म्हणजेच एकदम सेट झालेले आहेत. तर आता आपण चेक करून घेऊया, मधलं पीठ कच्चं तर नाही ना राहिलं. तर इथं तुम्ही चाकूमध्ये रोलच्या टाकून चेक करू शकता किंवा माझ्या पद्धतीने चेक करू शकता. तर तुम्ही पाहू शकता आपण आपले जे रोल आहेत ते एकदम छान व्यवस्थित शिजून तयार झालेले आहेत. आता यांना फक्त हलकं वाफ काढण्या एवढं थंड करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता. आणि थंड केल्यानंतर याचे आपल्याला पीस कट करून घ्यायचे आहेत. जसं की नॉर्मल भाकरवड्या कट करतो त्या पद्धतीने याच्या आपल्याला भाकरवड्या करून घ्यायच्या आहेत. लहान मोठ्या तुम्हाला कशा हवेत तुम्ही तुमच्या हिशोबाने इथं या वड्या कट करून घेऊ शकता. इझिली वड्या कट होतात एकदम झटपट. तुम्ही पाहू शकता मस्त असे याचे पीस पडत आहेत आणि दिसायलाही खूप देखण्या अशा ह्या भाकरवड्या दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता एकच नंबर सेट झालेले आहेत आणि जितक्या सुंदर दिसत्यात तितक्या सुंदर खायला देखील लागत होत्या. खूप भारी बनवून तयार होतात. तर लगेचच आता आपण यांना फ्राय करायला घेऊयात.
तर छान मस्त असं तेल गरम करून घ्यायचं आणि गॅस लो टू मिडियम ठेवायचा. लो टू मिडियम गॅसवर मस्त खरपूस लाल रंगावर ह्या वड्या तळून घ्यायच्या. चहासोबत ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. संध्याकाळी चहा पिताना काहीतरी आपल्याला नाश्ता हवा असतो किंवा मुलं शाळेतून आल्या मुलांना काहीतरी खावं असं वाटतं, तर त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. किंवा तुमच्या घरात शिळ्या चपात्या खूप वेळेस राहत असतात तर काहीतरी नवीन शोधत असताना तर त्यावेळेस ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा, बिलकुल विसरू नका. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.